धोकादायक इमारतींमधील लोकांना त्यांच्या हक्काच्या चांगल्या घरात नेईन तो दिवस माझ्यासाठी महत्त्वाचा असून गरजूंना त्यांच्या हक्काची उत्तम दर्जाची घरं मिळवून देण्यास मुख्यमंत्री या नात्यानं मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केलं. 22 नंबर सर्कल विकासनगर या भागातील URC क्रमांक 1 व 2 इथं आशिया खंडातील सर्वात मोठ्या महत्त्वाकांक्षी नागरी पुनरुत्थान पुनर्विकास योजनेतील नवीन प्रकल्पांचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री क्लस्टरसाठी अनेक संघर्ष करावे लागले. साईराज बिल्डिंगची दुर्घटना अजूनही लक्षात आहे. त्यातील 18 जण मृत्युमुखी पडले. ही घटना माझ्या मनाला चटका लावून गेली. धोकादायक इमारती सर्वांनाच काळजीत टाकणाऱ्या असतात. या पार्श्वभूमीवर ही योजना राबवण्याचा संकल्प केला. काही इमारती अनधिकृत जरी असल्या तरी त्यातील जिवंत माणसे, त्यांचा जीव महत्त्वाचा. ही माणुसकी भावना महत्त्वाची. या भावनेतून क्लस्टर योजनेचा जन्म झाला. क्लस्टर योजनेत 5 त्रुटी होत्या, मात्र देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या त्रुटी दूर करण्यात त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. ते म्हणाले, या योजनेतील पुढील टप्प्यातील कामाकरिता आपल्याला वेगवेगळे भूखंड मिळत आहेत. क्लस्टर पुनर्विकास योजनेच्या पहिल्या टप्प्यात 10,500 घरांचं काम पूर्णत्वास जाणार आहे. पुढील काम हे 2 टप्प्यातच पूर्ण करण्याचे मी निर्देश दिले आहेत. क्लस्टर योजनेसाठी पूर्वी काम केलेल्या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. 1500 हेक्टर भूखंडावर होणारा हा क्लस्टर पुनर्विकास प्रकल्प भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिला इतका मोठा क्लस्टर पुनर्विकास प्रकल्प आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण समाजासाठी जगणं हीच होती. हीच शिकवण मी घेऊन आता जगतोय. मुख्यमंत्री पदाचा उपयोग सर्वसामान्यांचे जीवन बदलण्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय. केंद्र सरकारच्या मदतीमुळे राज्यातील अनेक प्रकल्प मार्गी लागत आहेत. याबद्दल केंद्र शासनाचे आभार मानून मुख्यमंत्री म्हणाले की आनंदवन ही संकल्पना मानवी जीवनासाठी अत्यंत उपयुक्त अशी संकल्पना आहे. या योजनेअंतर्गत ठाण्यातील पहिल्या टप्प्यात 27 किलोमीटर आणि 500 मीटर रुंदीचा श्रीनगर ते गायमुख या भागात हा प्रकल्प राबवला जाणार आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त वृक्षारोपण, green patch, oxygen park, urban forest हे उपक्रम राबवले जाणार आहेत. शासनाकडून राज्यात बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे.